NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
फटाके उडवत असताना तो एका महिलेला लागल्याने फटाके खाली फेकून वाजव, हातात घेऊन फेकू नको असे सांगितल्याने दोघांनी तरुणावर हत्याराने वार करून जखमी केले. याबाबत सूर्यकांत कांबळे यांनी कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी ओंकार कोळी, शुभम कोळी यांना अटक केली आहे. हा प्रकार कोरेगाव पार्कमधील दरवडे मळा येथील म्हसोबा मंदिराजवळ एकवीस ऑक्टोबर रोजी रात्री साडेनऊ वाजता घडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे मंदिराजवळ थांबले होते. ओंकार कोळी यांनी लावलेला फटाका मिलिंद जोडीमनी यांच्या आईला लागला. तेव्हा फिर्यादी यांनी त्याला फटाके खाली ठेवून वाजव, हातात घेऊन फेकू नकोस असे सांगितले. त्याचा राग आल्याने ओंकार याने शिवीगाळ करून हाताने चापट मारली. शुभम याने त्याच्याकडील हत्यारे काढून फिर्यादी यांच्या डोक्यात मारून जखमी केले. फिर्यादीचा मित्र आकाश याला वीट फेकून मारून जखमी केले. या विरोधात ओंकार कोळी यांनी फिर्याद दिली आहे. त्यावरून कोरेगाव पार्क पोलिसांनी मिलिंद जोडीमनी, सूर्यकांत कांबळे, अनिल कांबळे, सूर्यकांत पुजारी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.